खंडोबाचा खंडा एकच परी, शिवबाच मावळा मी साठ भारी.
जय शिवराय मित्रांनो, ओळखलत का मला? होय, मी तोच पावनखिंडीत जीवाची बाजी लावणारा बाजी प्रभू मी. सय्यद बंडाचा वार स्वतःच्या अंगावर झेलणारा जीवा महाला मी. फक्त साठ मावळ्यांनिशी पन्हाळा काबीज करणारा कोंडाजी फर्जंद मी. ज्याच्या समोर बलाढ्य हत्ती सुद्धा हरला तो येसाजी कंक मी. तब्बल पंचावन्न दिवस ज्यांनी चाकणचा किल्ला लढवला तो फिरंगोजी बाबा मी. वयाच्या ऐंशीव्या वर्षी गरिबांशी दोन हात करणारा शेलार मामा मी. शत्रूच्या गोटातील गुप्त बातमी आणणारा बहिर्जी नाईक मी. पोटच्या पोराचं लग्न चार दिवसावर येऊन ठेपलेलं असताना सुद्धा लग्नात वरबाप म्हणून मिरवण्यापेक्षा हातात तलवार घेऊन कोंढाणा किल्ला स्वराज्यात दाखल करून घेणं हे ज्यांना जास्त महत्वाचं वाटलं तो नरवीर सुभेदार तानाजी मालुसरे मीच. मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही मला ओळखलेच असेल. होय, मी मावळा, मी मावळा या स्वराज्याचा, मी मावळा छत्रपती शिवरायांचा, मी मावळा छत्रपती शंभूराजांचा. मित्रांनो, गड किल्ले ही आपली राष्ट्रीय संपत्ती आहे. तिचे जतन करा, तिचे रक्षण करा, त्यांचा कधी अवमान करू नका. हे गड किल्ले फक्त दगड मातीचे बनलेले नाही, मर्द मराठी मावळ्यांनी रक्त सांडले येथे, हे कधीही विसरू नका. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजनीती धुरंधर अष्टावधान जागृत नीतिवंत कीर्तिवंत यशवंत जाणता राजा महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज.
मल्हारी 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 शिवबा आमचा मल्हारी, मल्हारी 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 शिवबा आमचा मल्हारी.
And first prize goes to Ghodegaon, Taluka Ambegaon, Satyam Mohan Waghmare.
यानंतर गडकिल्ले छायाचित्र ऑनलाईन खुला गट.